नमस्कार, मी Rahul Kulkarni. जम्मूच्या दिशेने चाललो आणि तरीही मी ह्या भूमीला युद्धभूमी म्हणणार नाही, ही संघर्षाची भूमी आहे, कारण युद्ध अजून पूर्णपणे सुरू झालेलं नाहीये. परंतु आजच्या प्रेस ब्रीफिंगमध्ये भारत सरकारच्या जो इशारा पाकिस्तानला दिलाय आणि जी जी पद्धती पाकिस्तान सध्या वापरतोय ते बघता हा संघर्ष कुठल्याही क्षणाला युद्धाकडे जाऊ शकतो आणि नव्हे, हा संघर्ष एका नव्या धोकादायक वळणावर आलाय आणि त्याला सर्वस्वी पाकिस्तान जबाबदार आहे. आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पाकिस्तानकडनं आपल्यावरती कसे हल्ले झाले त्याचे तपशील दिलेच आपण. त्याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानने स्वतः मान्य केलेल्या चार वगैरे ठिकाणावरती नाही तर आपण सहा ठिकाणावरती हल्ला केला. स्पेशली मला दोन ठिकाणावरचे हल्ले फार इंटरेस्टिंग वाटले. रावळपिंडी हे पाकिस्तानच्या सैनिकांचं मुख्यालय आहे. त्या रावळपिंडीपासून काही अंतरावरती ओसामा बिन लादेनला ह्या आर्मीने लपवून ठेवलं होतं, ज्याला अमेरिकेच्या सीलनी पाकिस्तानच्या आर्मीला कानो कानी खबर न लागू देता मारून टाकलं. अशा रावळपिंडीमध्ये भारतीय क्षेपणास्त्र जाऊन आदळतात आणि त्यातनं पाकिस्तानचं नुकसान होतं असं पाकिस्तान स्वतः सांगतो. जे आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये भारतानं सांगितलं की होय, आम्ही चार नाही तर सहा ठिकाणावरती पाकिस्तानचा हल्ला केलाय आणि बी फिटेड रिस्पॉन्स म्हणजे जशाच तसा, टिट फॉर टॅट जे डोनाल्ड ट्रम्पनी शब्द वापरले तसा आम्ही तुम्हाला रिस्पॉन्स दिलेला आहे. पण भारताने पाकिस्तानच्या काही खोट्या प्रोपोगंडाला सुद्धा आज पुन्हा उघड पाडलं, कारण हे युद्ध हे पारंपरिक युद्ध नाहीये. ज्यांना कोणाला असं वाटतं, काही मुख्य माध्यमं ही दुर्दैवाने ह्या युद्धाला I P एलची मॅच असल्यासारखं बघतात. It is not like that. हे युद्ध आहे. या युद्धामध्ये आता आम्ही प्रवास करत आहोत, कुठल्याही क्षणाला कुठल्याही बाजूनं तोफगळा किंवा छोटंसं त्यांच्या ड्रोनचं पेलोड येऊन आदळू शकतो. अशा वेळेला ते युद्ध तुमच्या स्टुडिओमध्ये बसून तुम्ही ज्या पद्धतीनं रंगवताय त्यापेक्षा इथलं चित्र वेगळं आणि युद्ध तसंच असतं. मुळामध्ये एक प्रोपोगंडा वॉर सुरू आहे. त्या प्रोपोगंडा वॉरमध्ये पाकिस्ताननं धर्म आणलाय, अफगाणिस्तान आणलाय आणि खोट्या माहितीचा आधार आहे. आज भारत सरकारच्या वतीनं पाकिस्ताननं आपल्या काय काय आस्थापना ध्वस्त केल्या, तर आपलं आर्मी सप्लायला असलेलं मेडिकल कोर ते ध्वस्त केलं, भारताचं महत्वाचं एअरफोर्सचं काही आस्थापना ध्वस्त केल्या, काही आणखी आस्थापना ध्वस्त केल्या, अशी तिथे प्रेस कॉन्फरन्स घेऊन माहिती दिली. भारतानं त्याला इतकं व्यावसायिक प्रत्युत्तर दिलंय. प्रोफेशनल हा शब्द त्या कॉन्टेक्स्टमध्ये बघा, तो व्यावसायिकपणा काय, भारताने फोटोज दाखवले. तुम्ही ज्या आस्थापनावरती हल्ला झाला असं म्हणताय ते साफ खोटं आहे हे भारताने सांगितलं. हा सायकोलॉजिकल वॉर गेमचा भाग आहे. पारंपरिक युद्ध का नाहीये? ड्रोन कधी कुणी वापरत? इस्रायलनी ड्रोन वापरणं, हमासने ड्रोन वापरणं, इस्रायलनी अँटी ड्रोन मेकॅनिझम ऍक्टिव्हेट करणं आणि भारताने करणं ह्याच्यात खूप फरक आहे. तांत्रिकदृष्ट्या इस्रायल जेवढा पुढे आहे तेवढाच आता भारत त्याला मॅच करताना दिसतोय. जर हे I T सेक्टरवर आधारित असलेल्या गोष्टीवर युद्ध लढलं गेलं आणि जे घडताना दिसतंय मला, तर पाकिस्तानची निश्चित दाणादाण उडेल. पारंपरिक युद्धामध्ये पाकिस्तानचा भारताबरोबर मॅचच नाहीये. तिप्पट संख्येनं भारताचं सैन्य आणि शस्त्रगोळा आहे. पण असं असूनही पाकिस्ताननी मधल्या काळामध्ये त्यांची सगळी भिस्त ही लष्करावरती असल्यामुळं आणि लष्कर हाच त्यांच्या देशाचा प्राण असल्यामुळं बरीचशी शस्त्र अपग्रेड केलेली आहेत. चीनकडनं काही त्यांना मदत मिळाली आहे. अमेरिका आणि पाकिस्तान हा सौहार्द होता तेव्हा अमेरिकेनं त्यांना एफ सिक्स्टीन सारखी विमानं दिलेली आहे. त्यामुळं त्यांना पण हलक्यात घेऊन चालणार नाही. पाकिस्ताननी आपल्यावरती आज ड्रोन हल्ला केला सकाळी सहा वाजता आणि त्याला आपण प्रत्युत्तर दिलं आणि त्या प्रत्युत्तरादाखल आपण रावळपिंडीपर्यंत पोहोचलो. पण हे युद्ध हे एका धोकादायक वळणावरती का आहे? कारण पाकिस्ताननं त्यांचं मिलिटरी बिल्टअप हे सीमेच्या भागामध्ये, आयबी ज्याला आपण इंटरनॅशनल बॉर्डर म्हणतो आपण, तिथे आता केलेलं आहे आणि कुठल्याही क्षणाला पारंपरिक युद्धाला सुद्धा तोंड फुटू शकतं. कारण ज्या एस्कलेशन, ज्या तणावात हे दोन देश आहेत तिथे एक गोष्ट, एक मिसइन्फॉर्मेशन, एक चुकीची कृती किंवा एक जाणीवपूर्वक केलेली कृती ही कुठल्याही मोठ्या युद्धाची सुरुवात असू शकते. आत्ताच रॉयटर्सकडे ती बातमी आली आहे की पाकिस्ताननं, की जो त्यांचा हुकमी एक काय असं त्यांना वाटतं ते म्हणजे अण्वस्त्र, तर त्या अण्वस्त्राची जी कमिटी आहे, न्यूक्लिअर पॉवर जी आहे त्यांची, त्याची कमिटीची एक बैठक बोलवली. भारत त्याला भीक घालणारच नाही, कारण ह्या सगळ्याचा विचार भारत सरकारने आधीच केला असेल. मधल्या काळामध्ये पाकिस्ताननं आणि आजही त्या अण्वस्त्राचा शब्दप्रयोग करून पाकिस्ताननं अनेक वेळेला भारताला चर्चेला भाग पाडलं किंवा भारताने तणाव निर्माण झाल्यानंतर अमेरिकेच्या मध्यस्थीनं माघार घ्यायला भाग पाडली, कारण असं झालं तर आम्ही अण्वस्त्र वापरू वगैरे असं म्हणतो. ह्या कॉन्टेक्स्टमध्ये भारताची आजची पत्रकार परिषद पुन्हा एकदा महत्वाची आहे, कारण भारताने तेच सांगितलं की तुम्ही जे कराल त्याला आम्ही उत्तर. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो महाराष्ट्रातल्या आणि देशभरातल्या प्रेक्षकांनी लक्षात घ्यायला हवा तो असा, अफगाणिस्तान आणि धर्माचा उल्लेख पाकिस्तान का करतो आहे? श्रीनगरमध्ये तुम्हाला ज्या पद्धतीची शेलिंग श्रीनगर आणि त्या भागामध्ये, अनंतनाग असेल, कुपवाडा असेल, त्या भागामध्ये तुलनेनं कमी दिसते, पण तशीच शेलिंग ही जम्मू काश्मीरमध्ये पैकी जम्मूमध्ये का अधिक आहे? जम्मूमधल्या गुरुद्वारांना का टार्गेट केलं जात आहे? जम्मूमधल्या मंदिरांना का टार्गेट केलं जात आहे? त्याचबरोबर काही ख्रिस्ती धर्मियांच्या आस्थापनांना का टार्गेट केलं जात आहे? काही शाळांना टार्गेट का केलं जात आहे? कारण ह्या देशामध्ये धर्मावर आधारित गोंधळ व्हावा अशी त्यांची इच्छा आहे आणि म्हणूनच त्या अफगाणिस्तानावरती भारताने क्षेपणास्त्र डागली असं म्हणाले. अर्थात अफगाणिस्तानचं आत्ताचं तालिबान सरकार हे पाकिस्तानच्या विरोधात आहे आणि त्याच सरकारने, त्या सरकारला पूर्ण कल्पना आहे की पाकिस्ताननी ह्यापूर्वी त्यांच्याबरोबर कसं वर्तन केलं. त्यामुळं हा पाकिस्तानचा जो प्रयत्न आहे तो आत्ता तरी यशस्वी होणार नाही. पण म्हणूनच भारतातल्या सगळ्या धर्मियांच्या लोकांनी हे लक्षात घ्यायला हवं की पाकिस्तान हा जाणीवपूर्वक पाकिस्तानच्या ताब्यात असलेल्या पंजाबमधल्या शीख धर्मियांच्या, शीख बांधवांच्या गुरुद्वारावर हल्ला केला असं खोटं सांगतोय, कारण त्याला माहिती आहे की पंजाब हे राज्य हे सीमावर्ती राज्य आहे. शीख बांधवांच्या भावना दुखवून आपल्याला काहीतरी साध्य करता येतं, ते त्याला करायचंय. म्हणून मंदिरावरती हल्ले सुरू आहेत, म्हणून चर्चच्या गोष्टी केल्या जात आहेत, म्हणून गुरुद्वारावरती हल्ले होत आहेत. हे प्रोपोगंडा वॉर आहे, ते मिसइन्फॉर्मेशनचं आहे, चुकीच्या माहितीचं आहे, तसंच ते धार्मिक स्थळावर हल्ला करून पसरवण्याच्या माहितीचं आहे. ह्याला बळी नाही पडलं पाहिजे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की भारत आणि पाकिस्तानचा हा तणाव हा एका विशिष्ट पातळीवरती आहे. आता मी एवढ्या मोठ्या हायवेवरून जात असताना सुद्धा आणि जम्मूच्या दिशेनं जात असताना सुद्धा एरवी जशी ह्या रस्त्यावर ट्रॅफिक असते तशी नाहीये. अनेक विमानसेवा दिल्लीच्या त्या रद्द करण्यात आल्या, पुण्यातल्या रद्द करण्यात आल्या, मुंबई आणि दिल्ली विमानसेवेतले काही मार्ग बंद आहेत. याचे परिणाम होतील. कदाचित हे युद्ध हे पूर्ण निर्णायकी नसेलही, आपल्याला त्या निर्णायकी युद्धाची खरंच गरज पण नाहीये सध्या. पण भारत पाकिस्तानला धडा शिकवेल असं मात्र आता जरूर दिसायला लागले. कारण अजित डोवाल जे राष्ट्रीय संरक्षक आहेत, आपले एन एस डी आहेत, नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर आहेत, राष्ट्रीय सल्लागार आहेत, त्यांची एक भूमिका राहिलेली आहे आणि त्यांचं मुंबईतलं नऊ वर्षापूर्वीचं भाषण सतत ट्रेंडिंगमध्ये येतं. ती भूमिका अशी आहे की जर पाकिस्तानच्या विरोधामध्ये तुम्ही आक्रमक भूमिका घेतली नाही आणि तुम्ही पाकिस्तान तुमच्यावरती शंभर वेळेला हल्ला करेल, नव्याण्णव वेळेला तुम्ही शांततेच्या मार्गानं हल्ला तो परतून लावाली, पण एक वेळ अशी येईल की ज्याच्यामुळे तुमचं खरोखर नुकसान होऊ शकतं. त्यामुळं what is the best defence is to take forward action. तुम्ही स्वतःच आक्रमण हाच सर्वोत्तम बचाव आहे अशा भूमिकेत कधी कदाचित अजित डोवाल असावेत आणि म्हणूनच पाकिस्तान आश्चर्यचकित झालाय ज्या पद्धतीनं आता आपण त्यांना प्रत्युत्तर देतोय. थांबूया.